वणी लोकसभा निवडणुकीत शहरात मतदानास संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. वणी येथील हायस्कूलमध्ये दिंडोरी एकशे बावीस, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे अकरा, एकशे बारा केंद्र आहे. दुपारी एक वाजेच्या दरम्यान वणी येथील लोकसभा मतदान केंद्र क्रमांक वीस, विधानसभा मतदार केंद्र एकशे बावीस मधील केंद्र एकशे सात मध्ये मतदानासाठी बाहेर रांग लागलेली असताना मतदान केंद्रातील कर्मचाऱ्यांनी मतदान थांबवून सर्वजण एकत्र जेवायला बसले होते. त्यामुळे मतदारांना साधारण वीस मिनिटे वाट बघावी लागली. प्रसार माध्यमाच्या प्रतिनिधींनी फोटो काढला असता तेथील सुरक्षा कर्मचारी अटकाव करत होता. जाब विचारला असता लागलीच मतदान सुरू केले. या केंद्रातील मतदान केंद्र कर्मचारी एकत्र जेवण करत होते. एक महिला कर्मचारी टेबलवर बसलेल्या होत्या, परंतु त्या एकट्या राबू शकत नसल्याने त्याही वाट पाहत बसल्या होत्या. लोकशास्त्र न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.